परिषदेच्या माध्यमातून ह्या ठिकाणी जमलेले सर्व छत्तीस जिल्ह्यातील पदाधिकारी, त्याचबरोबर जे महाराष्ट्राचं नेतृत्व करणारे, महाराष्ट्रामध्ये या मुलांना न्याय भेटावा, हक्काची भाकर भेटावी यासाठी अहोरात्र प्रयत्न करणारे आपले पाची नेतृत्व आणि आज वक्तास या ठिकाणी सहावं नेतृत्व देखील या ठिकाणी उपस्थित आहे. माननीय बालाजी पाटील चाकूरकर साहेब आहेत, साबळे साहेब आहेत, त्यानंतर हरिभाऊ राठोड असतील, अनुप चव्हाण सर असतील आणि आमचे देवरे साहेब पण असतील. या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येनं आपण जमलेला आहात. गेले अनेक वेळा वेगवेगळ्या माध्यमातून आपण आंदोलन करत असताना किंवा आंदोलनाची दिशा ठरवत असताना तुम्हा सर्वांना मी सर्वप्रथम ज्यांच्या माध्यमातून या आंदोलनाची सुरुवात झाली ते म्हणजे महिलाच्या माध्यमातून आंदोलनाची सुरुवात झाली आणि पुन्हा एक वेळ महिलांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा की तुमच्या या पुढाकारानं आज सगळी मंडळी एका छताखाली आणण्याचं काम आपण या माध्यमातून केलं. पण येणाऱ्या काळामध्ये जर तुम्हाला आम्हाला आंदोलन जर सक्सेस करायचं असेल किंवा आंदोलन जर पूर्णपणे ताकदीने हा जी आर प्राप्त करून घ्यायचा असेल, मी तुम्हाला वारंवार सांगितलं साहेब की आपल्याला एकनाथ शिंदे साहेब पॉझिटिव्ह आहेत आणि तुम्ही निर्णय चांगला घेतला की काल तुम्ही एवढ्या धावपळीकडनं होईल का त्या ठिकाणी जाऊन भेटलात, पण भेटल्यानंतर तुम्हाला जे समाधान आतापर्यंतच्या कालावधीमध्ये जेवढे दिवस आपण सातत्यपूर्वक फिरतो, सातत्यपूर्वक जातो, पण त्याच्यामध्ये जर पॉझिटिव्ह असतील तर ते एकनाथ शिंदे साहेब आहेत. मी आपल्याला वारंवार सांगत आलो की बाबांनो आपल्याला ह्याच पद्धतीने एक नियोजन करावं लागेल, पण येणाऱ्या काळामध्ये जर आंदोलनाची तीव्रता असेल किंवा आपली व्यथा त्यांच्यापर्यंत पोहोचवायची असेल तर संघटना मजबूत होणं अत्यंत गरजेचं आहे. आज जर बघितलं एक लाख चौतीस हजारचा आकडा एक लाख पंच्याहत्तर वरती गेला, एक लाख पंच्याहत्तर हजारचा आकडा जर ह्या ठिकाणी बघितलं, पोलीस प्रशासक बघितलं, जर पन्नास हजार मुलं या ठिकाणी असते किंवा पंचवीस हजार मुलं असते तर तुम्हाला उठ म्हणायची ताकद या ठिकाणी निर्माण झाली नसती. पाच पाच मिनिटाला तुमचं टायमिंग झाले उठा, पाच पाच मिनिटाला तुमचं टायमिंग झाले उठा. ही परिस्थिती आज आपल्याला कुणाच्यामुळे येते? तुमच्यामुळे येते. आमची परिस्थिती इथं जाऊन प्रत्येक पाच पाच मिनिटाला त्याला साहेबांना विनंती करावी लागते, साहेब आम्हाला वेळ द्या, साहेब आम्हाला वेळ द्या, साहेब आम्हाला वेळ द्या. हे जर तुमच्या संख्याबळमध्ये रूपांतर नाही झालं, आज बघितलं ठाणे जिल्ह्यातून किती जणांचा हात वरती करा जरा, ठाणे जिल्ह्यामधून किती प्रश्न हात वरती करा, रायगडमधून एक दोन तीन चार, संपला विषय. पुण्यामधून किती सांगा, जवळ मुंबईच्या जवळ आहे, पुण्यामधून पाच, नवी मुंबई एकच आहे, आपल्याला ते पाच जणांना खोलीत घालून हाणते बाबा एक दिवशी. आणि मी म्हणेन, मी मला माहित नाही, हे मला आशीर्वाद द्यायला बोलवलं होता, मला काय माहित नाही हे लोक आहेत म्हणणार मी, मला काय माहिती, मला उद्घाटनाला कार्यक्रमाला आशीर्वाद द्यायला बाबा तुम्ही या, तुमच्या हस्ते नारळ फोडला या म्हणून मला बोललेत म्हणणार मी, मला ओळखच नाही म्हणणार यांची, बस निवांत हाणू दे म्हणणार यांना, काय अडचण नाही. मंडळी, जर तुम्हाला आमच्याकडून कुठल्या जर अपेक्षा असतील, आम्ही एखादं नियोजन करावं असं वाटत असेल, आम्ही ह्या गोष्टी करत असताना तुम्हाला एवढं सांगतो की आपल्याला पुन्हा काम मिळणार आहे का किंवा नाही मिळणार आहे या बाबतीतला जर स्पष्टीकरण जर तुम्हाला द्यावं असं वाटत असेल तर आम्हाला पूर्ण विश्वास आहे की तुम्हाला शंभर टक्के रोजगार भेटेल. पण ते कधी? साहेब, तुम्ही ज्या अनुषंगाने बघता तुमचा व्यवसाय आहे, जसा तुमचा व्यवसाय आहे तसा मी महाराज पण आहे, व्यवसाय पण आहे. माऊली, तुमच्याकडे जिल्हा परिषदेच्या निवडणुका चालू आहे, धावपळ चालू आहे, तरी देखील तुम्ही वेळ देऊ नाही. आज जर बघितलं, मी अनेक कमेंट बघितला, जिल्हा परिषद जिल्हा परिषद पाटील साहेब करतात. मी म्हणलं आता विचारलं पाटील साहेबाला तर जिल्हा परिषद पत्ताच लागत नाही. का लागत नाही? तर तीन अपत्य विषय संपला तिथं. मग मला आपल्याला एक सांगायचं आहे, ज्या अनुषंगाने आपण एवढं पळतोय, ज्या अनुषंगाने या प्रत्येक माणसामध्ये जनजागृती करतोय, हे करण्यापाठीमागचा जो उद्दिष्ट आहे की ह्या मुलांना रोजगार भेटण्यासाठी ज्या मंत्री महोदयाच्या माध्यमातून आपण सातत्यपूर्वक प्रयत्न करतोय, ते प्रयत्न करत असताना आपल्याला एकनाथजी शिंदे साहेबांनी आतापर्यंत निगेटिव्ह कधी देखील त्यांनी कमेंट केली नाही की तुमचं काम शंभर टक्के करू, त्यावेळेला आमचा प्रयत्न चालू आहे. पण हे सगळं करत असताना नव्हे एकट्याचा खेळ म्हणूनही जमविला मिळत, तुमच्यामध्ये जी शक्ती आहे, जी ऊर्जा आहे, जी ताकद आहे, ते फक्त शंभर, दोनशे, तीनशे किंवा हजारामध्ये होणार नाही. जर हजारचा आकडा जर पार होऊन तो दहा हजारामध्ये जात असेल तर आंदोलन करा साहेब, नाही तर आपण कोर्टाची पायरी चढलेलं बरं वाटतंय. वकिलाकडे एकटे गेलं तरी चालतं, पिशवी घेऊन बगलमध्ये काही अडचण येणार नाही. पण मला सांगा, प्रत्येक वेळेस या मुलांना बोलवायचं आणि आपण त्या ठिकाणी करत असताना हे येतील, ते येतील, ते येतील, कमेंट वरती दोन दोन तीन तीन चाळीस चाळीस हजार लोक बघतात आणि उपस्थित मात्र अगदी बोटावर मोजण्या इतकी मुलं या ठिकाणी असतात. संख्याबळावरती माणसांच्या डोक्यावरती विचार केला जातो. आणि माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, या ठिकाणी जर बघितलं तर इथून तो त्या कडेपर्यंत रस्ता पॅक झाला पाहिजे होता. रस्त्याने मुलं निघाल्यानंतर जी परिस्थिती निर्माण झाली पाहिजे होती, पण हे आताच्या घडीला होऊ पाहत नाही, याचं दुःख तुम्हाला आमच्या मनामध्ये निर्माण आहे. आमच्याकडून अपेक्षा असतील तर आम्ही ह्या सगळ्या गोष्टी करत असताना मी विचार केला असेल की बाबा हे आमचं काम होणार आहे का, हे काम साध्य होऊ पाहतंय का, कशा पद्धतीने करावं लागणार आहे. या सगळ्या गोष्टी करत असताना जेव्हा जेव्हा मी कुठल्या मंत्र्यांना भेटलो, जेव्हा जेव्हा कुठल्या नेत्याला भेटलो, तेव्हा तेव्हा प्रत्येकाने प्रत्येकाच्या पद्धतीनं जास्त करून चांगल्या पद्धतीचं ज्याचं उद्गार जे प्राप्त झालं ते माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब, म्हणजे जे शिवसेना गट आहे, या माध्यमातील प्रत्येक आमदार किंवा प्रत्येक मंत्र्यांनी पॉझिटिव्हच आम्हाला बोललंय आज त्यापर्यंतच्या कालावधीमध्ये.
पण या सगळ्या गोष्टी पुन्हा एकदा जेव्हा तुमच्यामध्ये बदल पडत चालला तेव्हा मी प्लॅनिंग बदलत गेलो. मी प्लॅनिंग बदललं, प्लॅनिंगचं नियोजन बदललं. मी म्हणलं संख्याबळ किती आहे ते मला बघावं म्हणून सदस्याची आपण प्लॅनिंग केलं बाबाजी. तर सगळं करून झाल्यानंतर आपण एकनाथ शिंदे साहेबांची आता तर तुम्ही आता एकच आहात सगळेजण, आपण लवकरच तारीख त्यांची घेऊ. ह्या गोष्टीवरती आपल्याला जो प्रॉब्लेम आहे आपली व्यथा त्यांच्या समोर, मला शंभर टक्के विश्वास आहे, मला एक लाख टक्के विश्वास आहे त्या व्यासपीठावरती मोकळ्या हाताने आपल्याला परत पाठवणार नाहीत. कारण त्या ठिकाणी जर तुम्हाला रस्त्यावरती एवढं साखर नाही नाही ते होत नाही, कशाला तुम्ही मागं लागलाय असेही म्हणलेले माणसं बघितलेत मी. मंगलप्रभात घोडा आहे ना, मंगलप्रभात घोडांनी बोललो मला तसं, काय घोडा का लोढा, सॉरी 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 चुकलं माझं. कारण परिस्थिती अशी आहे, त्या माणसाला प्रेम, जिव्हाळा आणि आस्था त्या माणसाला काडी मात्र नाही, त्या माणसाच्या मनामध्ये थोडीफार बी आस्था नाही. तो माणूस समोर भेटावा आणि त्याला नमस्कार करावा एवढ्याही पात्रतेची व्यक्ती त्या ठिकाणची नाहीये. आपण त्या ठिकाणी जाणं म्हणजे तुम्हाला पटणार नाही. गिरीश महाजन साहेबांना भेटलो, आपण पण भेटलोच त्या ठिकाणी, बघितलं असेल तो माणूस जळगावची जेव्हा मंडळी तिथे भेटायला गेली तेव्हा ते सहा महिन्याचे का तुम्ही? नाही नाही म्हणलं नऊ महिन्याचे ते. तसे तर आम्ही अकरा महिन्याचे आहोत, पण तुमच्यामध्ये नऊ महिन्यामध्ये सहा महिन्यामध्ये झाले असतील. हे एवढ्या एवढ्या गैबानी माणसं आहेत, यांना ह्या गोष्टीचं भान त्या लोकांना नाही. ते महाराष्ट्राचं राजकारण चालवू शकतात. माझी प्रशासक आणि पोलीस डिपार्टमेंटला पण माझी विनंती आहे, हे जे मुलं बसलेले ते येडी मुलं नाहीत. येड्या मुलाला या सरकारने कशा पद्धतीने येड्यात काढू शकतं ते पुन्हा एकदा सिद्ध करून दिलंय शिकलेल्या माणसाला. आणि त्या सगळ्या मंडळींना माझी विनंती आहे, पोलीस डिपार्टमेंटला माझी विनंती आहे की हे मुलं दंगा करणारे नाहीत, प्रेमाची मुलं आहेत, हक्काची मुलं आहेत. फक्त आणि फक्त अकरा महिने आमचा कार्यकाळ संपलेला आहे. अकरा महिन्यामध्ये जे आम्हाला पत्र प्राप्त झाले या पत्रातून तुमच्या घरातील एक व्यक्ती कुठेही कामाला लावा, बस आम्ही त्या ठिकाणी लागून जाऊ, बरोबर ना? अकरा महिने काम झाले आमचं. अकरा महिन्यानंतर आम्ही फक्त तुम्हाला दंगा करणार नाही, झोपा करणार नाही. फक्त अकरा महिन्यानंतर तुमच्या घरातील तुमच्या एखाद्या व्यक्तीला किंवा तुमच्या मुलाला किंवा नातेवाईकाला त्या कागदावरती तुम्ही जे प्रमाणपत्र आम्हाला देणार आहे त्या प्रमाणपत्रावरती एक कागदावरती एक मुलगा तुमच्या घरातला लावून दाखवा, आम्हाला त्यामध्ये काही अडचण नाही. त्याच्यावरती आम्ही आमचा रोजगार आम्ही उपलब्ध करून घेऊ, बरोबर का सर? त्याच्या व्यतिरिक्त काय आहे तर मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की ह्या सगळ्या गोष्टी करत असताना संघटना मजबूत होणं गरजेचं आहे. मी सांगलीला आंदोलन केलं, त्या ठिकाणची परिस्थिती बघितली, आकडा एवढाच आहे. आज सांगलीमधून पुण्यामध्ये, मुंबईमध्ये आलो, मुंबईमधला आकडा तेवढाच आहे. देहूतून निघालो, आकडा तेवढाच आहे. आझाद मैदानावरती आंदोलन केलं, आकडा तेवढाच आहे. मग मला सांगा, ह्या आकड्यात बदल होण्यासाठी आपण सभासद संख्या बसून फोन लावायचे या सगळ्यांनी, सगळ्यांच्याकडे रजिस्टर देऊन टाकायचं, लाव फोन, आम्ही इथं बसलो कशासाठी? आणि एकदा बसल्यानंतर उठायचंच नाही, ही भूमिका तुमची आमची झाली पाहिजे, तर कुठेतरी हे शक्य होईल. मी रजिस्टर लवकरच तयार करतोय, रजिस्टर तुमच्याकडे आणून देतोय मी. हे एकट्यासाठी नाहीये, ते रजिस्टर आपल्या एकट्यासाठी नाहीये, ते रजिस्टर सगळ्यांना बसून फोन लावायचे. जे सभासद आहेत, जे सदस्य आहेत, त्या लोकांना फोन लावायचे. ये बाबा, काय आम्हाला एकट्याला झोपलास तू, दोनशे पन्नास दिला तर निवांत घरात बसला असं नको व्हायला. तुझं दोनशे पन्नासला पाचशे घे, पण हे येतं, त्याला ऑफर देऊ ना आपण, एक वर एक फ्री. कसं आता बघा, एखादी ताई असेल तर त्यांच्यासोबत एक दादा असतो, म्हणलं दादा तुमचं वय एवढं आहे, तर ते म्हणले नाही मी यांचा मालक आहे. मी म्हणलं एक वर एक फ्री आहे. अशामध्ये जर बघितलं तर एक लाख चौतीस गुणिले जर आपला आकडा टाकला तर दोन लाख माणसं होऊ शकतात. पण माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे, तुम्ही थोडं सिरियस व्हा, थोडं मनापासून व्हा. आपण या ठिकाणी आल्यानंतर पोलीस प्रशासक असेल किंवा डिपार्टमेंट असेल, यांना कोणाला त्रास द्यासाठी आपण आलेलो नाहीये. आपण इथं आनंद म्हणून आलेलो नाहीये किंवा ह्या झाडाखाली बसण्यासाठी आलो नाही. भर पावसामध्ये देखील आपण बसलो, भर उन्हामध्ये देखील बसतोय. पण येणाऱ्या काळामध्ये पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून तुम्हाला उठा, तुमचं टायमिंग झाले असे म्हणण्याची वेळ न येता पूर्वक अगदी परफेक्ट त्या ठिकाणी एकदा बसल्यानंतर पुन्हा उठा असं म्हणणार नाही. तेवढी संख्या जर तुम्ही सर्वजण तयार करणार असाल तर येणाऱ्या काळामध्ये तसं करू, नाही तर आम्ही पाच नेतृत्व असेल, महिला नेतृत्व आता ज्यांनी आम्हाला इथं आणलं ते बाजूला बसले सगळेजण, कुठे आहेत महिला मंडळ सगळे, त्या सगळ्या महिलांनी पण संघटित व्हावं आणि या सगळ्यांनी ठरवावं. मी तुम्हाला सांगत होतो की किती महिला असणार आहेत, किती मंडळी असणार आहेत, मला माहिती होता हा आकडा. पण प्रत्येक वेळेस जर असं होत असेल, त्या माणसाने चार दिवस झाले इथं बसलेलं आहे, काय कामधंदा तुम्हाला दुसरी नाही तर वाटतं, पाहून घेतले का तुम्ही, एवढे झाले का ते एवढे झाले, मलाही काही कळत नाही. मी सांगलीमध्ये फिरायला लागलो चार दिवस. आज उदय सामंत साहेबांची भेट होती मला, मला म्हणले तिथं तुम्ही या, कोर्टात उद्घाटन आहे. मी म्हटलं मला तसं भेटायचं नाही. म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांची भेट घालून देतो, म्हटलं नाही मला तसं भेटायचं नाही, मला वैयक्तिक एक तास किंवा अर्धा तास जेव्हा वेळ भेटेल, मला शंभर टक्के विश्वास आहे की तेवढ्या वेळेमध्ये शिंदे साहेबांनी जर समजा मला महाराज रात्री दोन हजार कोटी एका रात्रीमध्ये त्यांनी दिला होता, एवढा भारी माणूस आहे तो, मला विश्वास आहे. आपल्याला माझी विनंती आहे, आपण त्याचा पाठपुरावा करू सातत्यपूर्वक ह्या मुलांच्यासाठी. तुम्हाला वाटलं असेल हे आता पाच पाच पांडव एकीकडे वनवासाला, एक इकडे गेले, एक लातूरला गेले, एक अमरावतीला गेले, एक ह्याला गेले, पण प्रसंगा निदान तुमच्या सगळ्यांच्या भल्यासाठी आम्ही पाच जण एकत्र असोच, त्यानंतर साव्याला पण सोबत घेऊन जाऊ, त्यात ते मात्र शंका नाही, तुम्ही मनामध्ये पण घेऊ नका. तुम्हाला वाटलं म्हणून प्रत्येकाने प्रत्येकाने हाणली गाडी जोरात की आता कसं आहे, आता गप बसायला लागतं साईडला बाजूला, झाले नेतृत्व एक.
प्रशिक्षणार्थी बसलेत कोपऱ्याला, मी असं बोललो होतो बाजूला व्हा, मी तसं बोललो होतो बाजूला व्हा. बाबांनो, परमेश्वरांनी तोंड दिलेलं आहे सगळ्यांनी चांगल्या गोष्टी, चांगल्या प्रेमाच्या भावना. हा नाशवंत देह तुम्हाला आम्हाला सहज भेटलेला आहे. कोरोनाचा काळ आठवा, या माणसाने आताच्या घडी लहानाचं मोठं, नेत्राचा दिवा, हाताचा पाळणा, तर हाताच्या फोडावणी ज्या आई वडिलांनी जपलं त्या आई वडिलांना आपल्या डोळ्यासमोर जेसीबीच्या पुढल्या बकेटनं डबरं काढलं आणि मागल्या बकेटने त्या माणसाला त्या ठिकाणी पुरलं. स्वतःचा मुलगा देखील त्या ठिकाणी गेला नाही. पण तुम्ही कुठल्या